ही गोष्ट खरी आहे की काल रात्री 3 वाजता पोलिसांनी रेड मारली असता पुण्यातल्या एका रेडिसन ब्ल्यू हॉटेलच्या बाजूला एका स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी 5 पुरुष आणि 2 महिला ह्या रेव्ह पार्टी करताना आढळल्या. त्या ठिकाणी काही अंमली पदार्थ देखील आढळून आले. पोलिसांनी सगळ्यांना अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई त्या ठिकाणी सुरू आहे.
त्यांचे जवळ आहे, रोहिणी खडसेंचे पती आहे, काय सांगाल आपण?
नाही, याच्यामध्ये पहिले ते कोणाचे जावई आहे किंवा राजकीय प्रभावित कुठल्या व्यक्तीचे नातेवाईक आहे, अशी कुठलीही गोष्ट पोलिसांना माहीत नव्हती. परंतु नंतर सकाळनंतर ते माहीत झालं की ते सन्मान्य नाथाभाऊंचे जावई आहेत.
केल्या जात आहे की एकनाथ खडसे सरकार विरोधात वारंवार बोलत असल्यामुळे ही कारवाई केली असल्याचं असं.
मी आपल्याला आधीही सांगितलं की ही कारवाई कुठली व्यक्ती तिथे बसली आहे म्हणून केलेली नाही, तर पोलिसांना टीप मिळाली होती की अशा पद्धतीची रेव्ह पार्टी ह्या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी आपलं कर्तव्य निभावलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक धाडी पोलीस जेव्हा जेव्हा माहिती मिळत असते तेव्हा करत असतात, त्यातलाच हा एक भाग आहे.